वेळ मागायलेत साहेब. मी त्याची क्लिप ऐकली साहेब की मला साहेब वेळ द्या, साहेब मला वेळ द्या. साहेब पहिले महिना दोन महिने तुम्हाला सांगतो लोकांचे खाली बसून फोटो काढले, इकडे बसून फोटो काढले, तिकडे बसून फोटो काढले. आता पुन्हा तुम्हाला सांगतो मधामधी आता काही खरं नाही. म्हणून साहेब या महाराष्ट्रातली जनता आणि तुमची तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. या साहेब तुम्ही मागायच्या पूर्वी आम्हाला भरपूर काही दिलंय. या कळमनुरी मतदारसंघामध्ये माझ्या एकनाथ भाई शिंदेच्या माध्यमातून रोड असतील, पाणी असेल, लाईट असेल, एकवीसशे कोटी रुपयाचा निधी जर कोणी दिला असेल तर तो सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदे आहेत. पहिले तर मुख्यमंत्री साहेब आम्ही जायचो पाच कोटीचं पत्र घेऊन, असं पाहायचं, इकडून असं पाहायचं आणि मग म्हणायचे पाच कोटी. अरे त्याला तुम्हाला सांगतो कलिजा लागतंय. अरे गोरगरीब जनतेच्या कुणाचं बायपास असेल, कुणाचं वालचं ऑपरेशन असेल, मागच्या अडीच वर्षामध्ये दोन कोटी अडीच कोटी मला वाटते वर्षाला दिले. अरे या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकमेव मला वाटते साडेतीनशे कोटी रुपये माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या सुखादुखासाठी कोणार कोणी देणारा मुख्यमंत्री असेल तर ते सन्माननीय एकनाथ भाई शिंदे आहेत. मित्रो ध्यानात ठेवा, घर बसल्या बसल्या जमत नाही. मी घरी बसूनच राजकारण करतो, घोड्या हुटावरून शेळ्या राखतो. अरे जमिनीवर तुम्हाला सांगतो चालणारा, तुम्हाला सांगतो तळागळामध्ये झटणारा माणूस कोणी असेल तर तो सन्माननीय एकनाथ भाई शिंदे आहेत. मित्रो ध्यानात ठेवा. भाई एक दुसरं आपल्याला एवढंच सांगायचंय की आता या आठ दिवसापूर्वी तुम्हाला ज्यावेळेस मी बोललो आणि तुम्ही कृषी अधिकाऱ्याला बोलले आणि लगेच तुम्हाला सांगतो मी सुद्धा बाईट दिली की येणाऱ्या चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासामध्ये जर माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जर पीक विमा जर मंजूर दिला नाही तर माझ्या एवढं वाईट नाही. अरे ज्यावेळेस असा धमकीनं मी बोलत होतो ना, माझ्या पाठीमागं एकनाथ भाई शिंदेनी कृषी अधिकाऱ्याला फोन लावला, त्या अधिकाऱ्याला फोन लावला आणि सांगितले की माझ्या हिंगोली जिल्ह्यातल्या लोकांना पीक विम्याचा लाभ भेटला पाहिजे. आणि आपल्याला लाभ भेटला का नाही दोन दिवसापूर्वी? आवाज सांगा, भेटला का नाही? हात वरी करा. भेटला ना? ही ताकद जर कुणाची असेल तर ती सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदेची. हे मित्र ध्यानात ठेवा.